Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Ashadhi वारीत चुकले होते सत्तावीसशे भाविक, एस पी म्हणाले ए आयची खूप मदत.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी बुधवारी आषाढी वारीतील आपले अनुभव पत्रकारांना सांगितले. ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे तब्बल अठ्ठावीस लाख भाविक पंढरपुरात आल्याचा डेटा गोळा झाला. आषाढी वारीत सहा मोठे आणि नऊ मिनी ड्रोनच्या माध्यमातून हा डेटा संकलित झाला.
आम्हाला अंदाजे पंचवीस लाख आला फिगर आणि दीड लाख दर्शन घेतले होते, रांगेमध्ये होते, तर असं आम्हाला सत्तावीस लाखाचा फिगर आला.
यातून आता अधिक चांगले नियोजन पुढील वर्षी करता येणार आहे. याचे डॉक्युमेंटेशन करून शासन दरबारी प्रेझेंटेशन देखील करण्यात येणार आहे.
मान्य आय जी सर आणि त्यांनी प्रे एक प्रेझेंटेशन तयार करायला सांगितले आहे आणि जे वरिष्ठ कार्यालय आहे डी जी ऑफिस तिथेही प्रेझेंटेशन होणार आहे.
माऊली स्कॉड्सच्या माध्यमातून एकशे छप्पन्न रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे फोटो घेऊन ते विविध स्क्रीनवर प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे सत्तावीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीस गुन्हे उघड करण्यात आलेत.
अंदाजे वीस लाखाचा मुद्देमाल जप्त झाला. टोटल पंचवीस जे वॉन्टेड होते ते तिथं भेटले.
विशेष म्हणजे वारीमध्ये हरवलेल्या सत्तावीसशे लोकांचा शोध घेऊन त्यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिलं.
सत्तावीसशे म्हटलं तर खूप मोठा संख्या आहे, बट शेवटी लास्ट संध्याकाळीपर्यंत झिरो होते. त्यांना त्यांच्या आई वडील असतील त्यांच्या पालकांकडे गेले होते.
आषाढी वारीच्या गर्दी व्यवस्थापनासाठी साडेतीनशे कॅमेरे आहेत, मात्र आणखी कॅमेरे असावेत तसंच मुव्हिंग कंट्रोल रूम असावी याबाबत शासनाकडे प्रस्ताव पाठवणार आहे, असंही अतुल कुलकर्णी म्हणाले.
ए आयचा फक्त ड्रोनमध्ये आमचा व्यवस्थित झाला, जे बट कॅमेराज आहे तीनशे तीनशे पन्नास कॅमेराज पण तिथं आहे. आणखी आम्हाला कॅमेराज पूर्ण शहर असतील, बाहेर असतील, पालखी मार्गेमध्ये कॅमेराज इन्स्टॉल करायचा त्याचा आम्ही प्रस्ताव देणार आहे. मुव्हिंग कंट्रोल रूम आहे त्याचाही आम्ही आयडिया आहे.
हरितवारी उपक्रम या अंतर्गत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून पालखी मार्गावर लावण्यात आली दीड लाख झाडे. त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी पोलीस अधीक्षक कार्यालयानं घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सोलापुरातील विविध प्रश्नांसंदर्भात आमदारांसमवेत घेतली बैठक. सोलापुरातील I T park तसंच चोपन्न मीटर रस्त्यासंदर्भात आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संदर्भात आमदार देवेंद्र कोठे यांनी केली मागणी. आषाढी वारीत विविध कारणांनी बावीस भाविकांचा झाला मृत्यू. सोलापुरातील फडकुले सभागृहात संरक्षण मंत्रालयातील संचालक सुशील गायकवाड यांचे शनिवारी संरक्षण विषयावर इंग्रजीतून होणार व्याख्यान.
आषाढी वारीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला मिळाले देणगीच्या रूपानं दहा पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी रुपये.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Solapur झेडपीच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भुजबळ यांनी स्वीकारला पदभार. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर बनियन टॉवेल घालून केलं निदर्शन. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात घेतली आक्रमक भूमिका. दीपक काटेवर मकोका लावा, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांची मागणी. गायकवाड म्हणाले, चंद्रशेखर बावनकुळे, फडणवीस दीपक काटेचे पाठीराखे. संजय राऊत यांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांना जामीन मंजूर. कोविड जम्बो सेंटर घोटाळ्यात एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ईडीनं केली होती अटक. देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. चंद्रपूरच्या जिवती तहसीलमधील चौदा वादग्रस्त गावं राज्याच्या अधिकार क्षेत्रात समाविष्ट करण्याचे निर्देश.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
जलसंपदा मंत्री गिरीश महाजन म्हणाले, नदीजोड प्रकल्प हा राज्यासाठी वरदान. सर्व सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध. Maharashtra च्या जलवाहतूक क्षमतेचा वापर करून राज्याला आणि देशाला सागरी महाशक्ती बनवण्याच्या दिशेनं मोठं पाऊल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत आयोजित Maharashtra सागरी परिषद दोन हजार पंचवीसमध्ये दिली महत्त्वपूर्ण माहिती.
राज्यातील सोळा बी एड महाविद्यालयांची मान्यता मूल्यांकन अहवाल सादर न केल्यामुळे रद्द करण्यात आली आहे. त्यापैकी प्रत्यक्षात सात महाविद्यालयं बंद झाली आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली माहिती. पीएम धनधान्य कृषी योजनेला कॅबिनेटची मंजुरी, एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना होणार लाभ. प्रवीण दादांवरचा हल्ला म्हणजे आमच्यावरचा हल्ला. अठरा जुलैच्या अक्कलकोट बंदला आमचा पूर्णपणे पाठिंबा, जन्मेजय राजे भोसले यांची प्रतिक्रिया.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
राहुल गांधींनी सावरकरांविरोधात केलेल्या वक्तव्याविरोधात दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. संसदेत पावसाळी अधिवेशन एकवीस जुलैपासून एकवीस ऑगस्टपर्यंत. या कालावधीत अनेक महत्त्वाची विधेयकं आणि विषयांवर सविस्तर चर्चा होणार. तर सरकारनं वीस जुलै रोजी सर्वपक्षीय बैठक आयोजित करत समन्वय साधण्याची दर्शवली तयारी. गेल्या दोन दिवसांपासूनच्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणाचे दरवाजे उघडले गेले असून पाच हजार पाचशे क्युसेक विसर्ग नदीपात्रात. पाटण, कराड, सांगली आणि कृष्णा कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बंगालच्या उपसागरातील समुद्री सीमा ओलांडून बेकायदेशीर मासेमारी केल्याच्या आरोपाखाली बांगलादेश नेव्हीनं चौतीस भारतीय मच्छीमारांना दोन मासेमारी ट्रॉलर्ससह ताब्यात घेतलं. युनायटेड news ऑफ बांगलादेशनं दिली माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.